श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. माझे सर्व भाविक भक्त, माझे गोपाळ कृष्ण स्वामी यांचे भक्त, माझे श्री दत्तात्रय प्रभू स्वामी यांचे भक्त, माझे दयाळू मयाळू माय बाप, माझे श्री चक्रधर स्वामींचे भक्त, आपण ऐकणार आहोत श्री दत्तात्रय प्रभूंचा दैनिक कार्यक्रम. माहूरला दैनिक कार्यक्रम पहा दत्तात्रय प्रभूंचा. प्रातकाळी मेरुडवाडा तळ्यात स्नान करणे. प्रातकाळी सकाळी परमेश्वरा दत्तात्रय प्रभूंनी मेरुडवाड्या तळ्यात आंघोळ करत असत रोज सकाळी. अथवा पुराण ग्रंथाच्या आधारे काशी वाराणसी येथे स्नान करतात असेही म्हटले आहे. माध्यानकाळी माहूर गावात भिक्षा मागणे अथवा पुराण ग्रंथात कोल्हापुरी भिक्षा मागतात असे सांगितले आहे. यावरून लोकांनी तेच मान्य केले आहे. परंतु वस्तुतः श्री दत्तात्रय महाराजांचा यतिमुनीचा वेश संन्यास वेश असल्याने ते अमुकच ठिकाणी भिक्षा मागतील असे निश्चित नाही. माहूर हे त्यांचे गाव असल्याने ते माहुरात स्नान करतात व भिक्षा मागतात असे मानावे लागते. भिक्षेनंतर पांचाळेश्वर येथे गोदा नदीच्या मध्ये पात्रात असलेल्या आत्मतीर्थस्थानावर भोजन करणे आणि रात्री माहूर येथे येऊन देवदेवेश्वर मंदिरात निद्रा घेणे असा श्री दत्तात्रय महाराजांचा दैनिक कार्यक्रम आहे. परंतु यांचे दर्शन दुर्लभ आहे. तरी पण पुण्यवंतांना त्यांचे दर्शन होतेच. ज्यांना दर्शन झाले त्यांना श्री दत्तात्रय प्रभूंचा साक्षात्कार अनुभवास आला आहे. श्री दत्तात्रय प्रभू निराकार असल्याने ते दिसणे शक्य नाही, म्हणून तो अवतार विद्यमान आणि हा विचार अज्ञानमूलक ठरेल. कारण स्वामी श्री चक्रधरांनी श्री दत्तात्रय महाराजांचा अवतार 4 युगात विद्यमान असतो असे सांगितले आहे आणि श्री दत्तात्रय प्रभूंचा अवतार विद्यमान असल्याचा अनुभव जगद्गुरू श्री शंकराचार्य, संत एकनाथांचे गुरु श्री जनार्दन स्वामी, मानभाव आचार्य श्री कपाटे नागराज व्यास, परम विश्वनाथ व्यास, बाडापूरकर इत्यादिकांना आला आहे. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.